नमस्कार. जानकी ऐश्वर्यावरती खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली असं वागायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्या नादी लागायचं नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, पण तुझी आई मात्र तुला सापडणार नाही. तेवढ्यात खाली सारंग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या ऐश्वर्या खाली या. तेव्हा मात्र ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, सारंगचा आवाज, सारंगचा आवाज कसा काय? तेव्हा मात्र जानकी बोलते, काय बोलतेस तू? सारंग भाऊजींचा आवाज कुठून येतोय? काही काय बोलतेस? आणि ऐश्वर्या असली नाटकं बंद कर, आईंना किती त्रास होतो माहिती आहे ना तुला, तरी सुद्धा तू मुद्दामून करतेस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी मुद्दामून मी नाही करत आहे, तर मुद्दामून तुम्ही करताय. मला सगळं काही समजतंय जानकी, हे सगळं नाटक चाललंय ना तुमचं. एक गोष्ट लक्षात ठेवा जानकी, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय, याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या डोक्यावर नाही ना पडलेस तू? अगं जरा विचार कर, आम्ही का असं करू? अगं सारंग भाऊजी गमावलेत आम्ही, आणि तू म्हणतेस की आम्ही नाटक करतोय. अगं जरा विचार करून बोलत जा ऐश्वर्या. आणि जर का तुला काही गोष्टी कळत नसतील ना तर प्लीज विचार कर आणि नंतरच आमच्याशी वाद घाल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता सगळं काही समाप्त झालंय आणि मला तर आता काहीतरी सोक्षमोक्ष लावायचाच आहे. आणि ऐश्वर्या खाली जाते. ऐश्वर्या खाली गेल्यानंतर जानकी बोलते, सारंग भाऊजी एवढ्या लवकर कसे काय आले? सारंग भाऊजींची तर एंट्री अजून वेळ होती, तरी सुद्धा सारंग भाऊजी आले, मला तर कळतच नाहीये. खरं सांगायचं तर सारंग भाऊजींनी थांबायला पाहिजे होतं, सारंग भाऊजींना कळलं कसं नाही? आता काय करू मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या ऐश्वर्या खाली या, ऐश्वर्या कुठे थांबलात तुम्ही, तुम्ही खाली येताय की नाही? तेवढ्यात ऐश्वर्या, सुमित्रा, नानासाहेब सगळेजण खाली आलेले असतात. जेव्हा नानासाहेब सारंगला बघतात तेव्हा तर त्यांच्या पायाखालची जमीनच घसरते. ते तर खूपच खुश झालेले असतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. ते म्हणत असतात, खरंच खरंच सारंग तू जिवंत आहेस. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो, देवाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने मी जिवंत आहे. पण खरं सांगू का, मला मला या बाईला मात्र शिक्षा करायची आहे. नाना तुम्ही खरंच बोलत होतात, ही बाई दिसते तशी नाही. या बाईचे जेव्हा खरे गुण माझ्या समोर येतील तेव्हा मात्र तेव्हा मात्र मी एकटा पडेन. आणि तेच झालं. पण जानकी वहिनीने मला एकटं पडू दिलं नाही. जानकी वहिनी माझ्या सोबत थांबली, तिने मला कधीच एकटं सोडलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, नाना खरंच मी माणसं ओळखायला चुकतो. तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही सारंग, तू माणसं ओळखायला चुकत नाहीस तर तू भोळा आहेस. सारंग नको त्या माणसांवरती विश्वास ठेवतोस. अरे सारंग, तुझी कोण माणसं, कोण चांगली कोण वाईट तुला कळत नाहीत का? अरे जरा विचार कर सारंग, कोणी असं कसं काय वागू शकतं? तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला कळलंय, मला समजलंय की मी किती चुकीचं वागलो ते. पण एकच गोष्ट सांगेन मी, मी जरी चुकीचं वागलो असलो ना तरी सुद्धा मी ऐश्वर्याला सोडणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुम्ही हे नाटक करत होतात तर, पण तुम्ही हे विसरलात सारंग की मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या, आणि ही ऐश्वर्या कधीच कोणत्याच गोष्टीसाठी मागे पुढे अजिबात बघत नाही. तुम्ही जिवंत असाल ना तर आता तुम्हाला मी संपवते. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या अशी चूक सुद्धा करू नकोस. असं जर का काही केलंस ना तर तुझी धिंड काढायला मला वेळ लागणार नाही. ऐश्वर्या स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाहीये. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की तुम्ही सगळेजण फक्त आणि फक्त माझा विश्वासघात करत होता. तेव्हा सुमित्रा सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली खेचते आणि सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या लाज नाही वाटत? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार करायचा होतास, तुला जरा सुद्धा विचार करता आला नाही. ऐश्वर्या तुला काय वाटलं, तू कशी वागशील आणि आम्ही मात्र सहन करू. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, तू कितीही काही प्रयत्न कर तरी सुद्धा तू आम्हाला वाचवू शकत नाहीस आणि तुला आता मात्र आम्ही सोडणार नाही. आम्हाला उद्ध्वस्त करणं तर सोड, पण आमच्याशी पंगा घेणं किती महागात पडणार आहे ना ते तुला आता कळेल. तेवढ्यात सारंग पुढे होतो आणि सारंग ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, मला लाज वाटते ऐश्वर्या, लाज वाटते की मी तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला. खरं तर मी असं करायला नको होतं, पण काय करणार, शेवटी नाईलाज, नाईलाजाच्या पुढे काही चालत नाही ना ऐश्वर्या. मी तुमच्यावरती विश्वास ठेवून चूक केली आणि तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तर माझी तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मला काहीच फरक पडत नाही, तुम्ही माझ्याशी बोललात काय किंवा नाही बोललात काय, मला काही फरक पडणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या सारंगवर धावत जाताच जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या हिम्मत करू नकोस सारंग भाऊजींवरती धावत जायची, नाहीतर तुझी वाट कशी लावायची हे मला चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, हा सारंग जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण या सारंगची अजिबात पंगा घ्यायची हिंमत करू नकोस, नाहीतर तुझी कशी वाट लावायची ते मला कळणार सुद्धा नाही. सारंग आता खूपच खवळलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, मला कळतंय, मला समजतंय, तुम्ही सगळेजण माझा विचार करत आहात, पण आता मात्र मी या बाईला संपवायला चाललोय. जानकी वहिनी किती दिवस लपून राहायचं? आणि तसंही जानकी वहिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी माफ करणार नाहीये कुणाला, आणि मला कुणाला माफ करायची इच्छा सुद्धा नाही. आता सगळं काही समाप्त झालेलं आहे आणि मला आता इच्छा सुद्धा नाहीये बोलायची. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी काय ठरवलंयस? तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी मला तरी असं वाटतंय की हिला पोलिसांच्या ताब्यात द्यावं. तेव्हा लगेच सारंग बोलतो, काही उपयोग होणार नाही या बाईला पोलिसांच्या ताब्यात देऊन. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्टच करूया जानकी वहिनी, या बाईची वाट लावूया, त्याशिवाय नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग आणि जानकी मिळून खरोखर ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.